Hello guys, नमस्कार. सकाळी सकाळी उठल्या उठल्या मी Vlog स्टार्ट केला आणि ही इथं बसली आहे सृष्टी. तर हिला लक्षात येत नाहीये दोन कॉलेजपैकी कुठलं College घ्यावं. तर हिनं काय केले, दोन चिठ्ठ्या बनवल्यात त्या कॉलेजच्या नावाच्या आणि आता हिचा डिसिजन होणार आहे चिठ्ठ्यांवर.
शांत बस ना.
ओके ओके, हां.
कुठे?
कुठे गेली?
कुठे?
फिरसे फिरसे फिरसे. मी उचलते, मी उचलते.
नाही नाही नाही.
मी उचलते ना असं.
नकोच. राहू दे. तीन चान्स बघ.
तीन चान्स नसते. बरं ठीक आहे, चल.
तीन चान्स. ज्याला जास्त पॉईंट भेटेल.
हां, चल चल चल.
गणपती बाबा मोरया.
तर गाईज, आम्ही आत्ता जातोय Latur च्या कॉलेजला भेट द्यायला आणि माझा स्टोल सापडत नव्हता म्हणून मी पप्पाचा गमजा बांधलाय तोंडाला, कारण की खूप जास्त ऊन आहे. मला गाडी काढायची आहे. तर हे बघा, छोटे छोटे पप्पीज बसलेत गाडी खाली, किती क्यूट आहेत. चला चला, बाहेर बाहेर निघा, गाडी काढायची मला. बाहेर या, बाहेर या, बाहेर या. ये ये ये.
इथे पण आहेत आणि
हा एक नवीनच आलाय. चलो चलो. गाडी चालू होत नाही यार.
आणि आमची गाडी परत खराब झाली आहे.
बापरे.
आणि खूप जास्त ऊन आहे.
होतच नाही.
आता झाली होती चालू, परत बंद पडली.
आज आम्ही Latur च्या या कॉलेजला भेट दिली सृष्टीचं ॲडमिशन करण्यासाठी. आता बघूया सगळी प्रोसेस वगैरे. इथं पण आम्ही फॉर्म भरलाय आणि निघालो आता परत घराकडे. तर विषय असा झाला की अचानक आम्ही गावाकडे निघालोय, कारण की काल मम्मी पप्पा गेले, मी तुम्हाला सांगितलं होतं कालच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आम्हाला कालपासून एवढं जास्त बोर व्हायला लागलं की मी आणि सृष्टीने ठरवलं की आपण पण आज गावाकडे जाऊया. तर आमची 5 वाजता गाडी असते, जी की Latur मध्ये, सॉरी, गावाकडे आमच्या 8 वाजता पोहोचते. तर आम्ही आता निघणार आहोत, सगळी तयारी वगैरे झाली आहे. आम्ही गावाकडे जातोय म्हणून मी हे प्युरिफायरचं पाणी सगळं टाकून देते, कारण की यामध्ये जर पाणी राहिलं प्युरिफायरमध्ये आणि असंच हे बंद राहिलं 8 दिवस तरी, तर त्यामध्ये लवकर बॅक्टेरिया होत असतात. त्यामुळे मी सगळं पाणी त्याचं काढून टाकते आणि हा प्युरिफायर रिकामा करून स्विच बंद करून गावाला जातो आम्ही. तर तुम्ही पण तसंच करत जा, जे लोक प्युरिफायर यूज करतात ते. चल चल, गाडीला उशीर होते परत, आणखी चालत जायचे. सो let's go guys, हम निकल गए हैं. चलो क्यूटीज, बाय.
बेले ग. ओ ओ चलो आता आपण 4 दिवसांनी भेटू, ठीक आहे. आता बसवेश्वर चौकापर्यंत चालत जायचे. रिक्षा मिळाला तर बरं आहे, होई ना लवकर. फायनली रिक्षा मिळाला. ओके. गाडी किती वाजता येते विचारायला जातोय आपण आता, कारण की गाडी आणखी लागलेली नाही. रोकडा सावरगाव गाडी 6 वाजता गाडी आहे आणि आम्ही आता इथं बस स्टँडवर पोहोचलोय 5 वाजता. एक तास वेट करायचंय आता आम्हाला. काय खायला घ्यायचंय का?
चल बाळा.
ए तुला खायचं नाही भडंग? भडंग एक द्या आणि काय नाचोस एक द्या.
नाचोस.
पाच भाजी गाईज पूर्ण बस खाली आहे, कुठेही बसा. कुठं बसायचं? इथं बसू समोरच. चलो बस. चालू पण केलंस का ग? मला दे ना थोडं. Big boss lover. इतका वेळ झाला बसलोय, अजून पण बस स्टार्ट झाली नाही. 6 वाजायला आणखीन 15 मिनिट बाकी आहे. तर मला तर आत्ता झोप यायला चालू झाली, थकले मी खूप जास्त आज. तिथं फोनच चालू असते कंटिन्यू. गाईज अर्ध्या रस्त्यात आमची गाडी खराब झाली आहे आणि आता सगळेजण धक्का मारतायत मागून. कसं चालू होणार आहे कळत नाही. अचानकच गाडी बंद पडली इथं चापोलीला, सॉरी नायगावला. आणि तुम्ही बघू शकता धक्का मारतायत.
मुरले.
चालू व्हावे लवकर. चालूच होत नाही ही गाडी. गाईज अचानकच बंद पडली. आता मला टेन्शन आले खूप जास्त.
उतरलं. झाली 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 झाली, गाडी स्टार्ट झाली. फायनली गाडी स्टार्ट झाली. तर निघूया आता.
आम्ही गावात पोहोचताच पाऊस सुरू झालेला आहे.
आमचं घर आलं.